बँकांमध्ये १७६ कोटी पडून सांगली जिल्ह्यात ३९ लाखाचे मालक सापडले. विविध बँकांमध्ये खातेदारांच्या 10 वर्षांपासून दावा न केलेल्या रकमेची परतफेड करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने विशेष मोहीम राबवली. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील 334 खातेदारांना एकूण 38,99,000 रुपये परत करण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या या उपक्रमाने पैसे मिळालेल्या खातेदारांनी आनंद व्यक्त केला आहे. सांगली जिल्ह्यातील विविध बँकांमध्ये दावा न केलेली रक्कम सुमारे १७६ कोटी रुपये असून 7,75,315 खातेदारांना त्यांचे पैसे परत करण्यासाठी शुक्रवारी जिल्हा अग्रणी कार्यालय बँक ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हा बँकेत मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अशोक काकडे, बँक ऑफ इंडियाचे कोल्हापूर विभागाचे उपसंचालक प्रबंधक विशाल कुमार सिंह, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ, जिल्हा अग्रणी प्रबंधक विश्वास वेताळ, LIC Satara विभागाच्या मॅनेजर संगीता हिंगमिरे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, जिल्ह्यातील दावा न केलेल्या रकमेची खातेदारांना परतफेड होणे हे उपक्रम संबंधितांसाठी चांगले सहाय्य ठरेल. प्राप्त रकमेचा योग्य उपयोग करावा आणि गुंतवणूक करावी असे त्यांनी आवाहन केले. तसेच तालुका स्तरावर आणि गावागावात या उपक्रमाची माहिती पोहोचवण्यासाठी विविध उपाययोजना कराव्यात. बँकांनी व्हॉट्सॲप, SMS आणि अन्य माध्यमातून खातेदारांना संबंधित माहिती द्यावी. आपल्या हक्काचा पैसा मिळवण्यासाठी खातेदारांनी आवश्यक कागदपत्रांसह संबंधित बँकेशी संपर्क साधावा असंही त्यांनी नमूद केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.